नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी रडतच बाहेर येते. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की जानकी थांब. तेव्हा जानकीच्या समोरून इन्स्पेक्टर साहेब येतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब जानकीला विचारत असतात की काल तुम्ही मंदिरात तळ्याकाठी एखाद्या बाईला भेटला होतात का? तेव्हा जानकी रडतच म्हणते की जेव्हा मी तिला भेटले तेव्हाच मला कळलं ती माझी आई आहे म्हणून. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की म्हणजे तुम्हीच तुमच्या आईचा खून केला का? तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की मिसेस जानकी रणदिवे, तुम्ही तुमच्या आईला पाण्यात ढकलून मारले, तुम्ही त्यांचा खून केलाय म्हणून आम्ही तुम्हाला अटक करत आहोत, असं म्हणून ते जानकीला घेऊन जातात. ते पोलिसांच्या गाडीत जानकीला बसवतात. परंतु ऋषिकेश म्हणत असतो की हे बघ जानकी, पोलिसांकडे कितीही साक्षीदार असू दे, पण मी तुझ्या सोबत आहे. माझा पूर्ण विश्वास आहे की तू निर्दोष आहेस. तेव्हा आता सौमित्र आणि ऋषिकेश तिच्या पाठीमागे अगदी तिला बरोबर साथ देत येत असतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.